नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. Yellow mosaic virus हा जो व्हायरस आहे, पिवळ्या रोग आपण ज्याला म्हणतो, हा कशामुळे येतो, याचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं, याची लक्षणं काय आहेत, प्रादुर्भावाची कारणे काय आहेत, याचा प्रचार प्रसार कोण करतं, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम याची लक्षणं काय काय आहेत, तो आयडेंटिफाय कसा करावा हे आपण बघून घेऊ. हल्ली काय होतं, न्यूट्रिएंटची कमतरता असल्यामुळं आपली झाड पिवळं पडतं, आपली सोयाबीन पिवळी पडते किंवा इतर पीक असेल ते पिवळं पडतं. मग न्यूट्रिएंटची कमतरतेमुळं पिवळं पडणं म्हणजे येलो मोझॅक व्हायरस किंवा पिवळ्या रोग आला असं म्हणता येत नाही. तर स्क्रीनवर तुम्हाला काही फोटोग्राफ दिसतात, त्या फोटोग्राफप्रमाणे जर तुमच्या सोयाबीनचे पानं झाले असतील तर तो असतो येलो मोझॅक व्हायरस. तर ते आपण आयडेंटिफाय कसं करावं, त्याची लक्षणं कुठली कुठली आहेत ते आपण बघून घेऊ. सुरुवातीला रोगग्रस्त झाडावरील पानांच्या शिरांमधील भागावर फिकट निस्तेज पिवळे ठिपके चट्टे दिसतात. नंतर त्या ठिपक्यांच्या आकारात वाढ व्हायला लागते. नंतर संपूर्ण पान पिवळे पडते आणि हरितद्रव्याचा ऱ्हास होतो. अशी जी पिवळी पाने असतात त्यावर तांबूस करपट रंगाचे ठिपके दिसतात. रोगग्रस्त झाडांवरील पाने वेडीवाकडे होतात, जकडतात, त्यांचा आकार लहान होतो. रोगग्रस्त झाडांवर शेंगांची संख्या कमी होऊन त्यात लहान आकाराचे दाणे भरतात. संपूर्ण शेंगा दाणे विरहित व पोचट उमटतात. यामुळे उत्पादनामध्ये लक्षणीय घट येते. ही झाली लक्षणं. आता प्रादुर्भावाची कारणे आणि त्याचा प्रचार प्रसार कसा होतो ते आपण बघू. हा रोग मुंगबीन येलो मोझॅक या विषाणूमुळे होतो. सोयाबीनच्या उभ्या पिकातील विषाणूग्रस्त झाडांपासून पांढरी माशी या किडीद्वारे या रोगाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतो. हीच एकमेव किडी आहे जी या रोगाला पूर्ण शेतभर पसरवण्याचं काम करते. या रोगाचा विषाणू केवळ कडधान्य पिकांवर येत असल्याने बिगर मोसमी हंगामात मूग, उडीद, वाल, चवळी इत्यादी पर्यायी पिकांवर तो जिवंत राहून सोयाबीन पिकावर संक्रमित होतो. या रोगास बळी पडणाऱ्या वाणाची आपण लागवड करू नये. तर या रोगास बळी पडणारं प्रमुख वाण जर कुठलं असेल तर ते म्हणजे 335, JS 335 हे जे वाण आहे हे या रोगाला प्रचंड प्रमाणात बळी पडतं. आणि म्हणून आपण या ज्या क्षेत्रामध्ये तुमचं येलो मोझॅक व्हायरस जास्त अटॅक होतो किंवा ज्या शेतामध्ये होतो किंवा ज्या भागामध्ये होतो किंवा तुम्हाला येलो मोझॅकचा सामना करावा लागत असेल तर 335 जे वाण आहे ते वाण आपण टाळलं पाहिजे. आणि रोगप्रतिकार क्षमता जास्त असलेल्या वाणाची वापर किंवा लागवड आपण आपल्या शेतामध्ये केली पाहिजे. आता या रोगाचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं ते आपण बघून घेऊ. पेरणीसाठी निरोगी बियाण्याचा वापर आपण करावा. रोग प्रतिकार क्षमता जास्त असलेले वाण वापरावे. नवीन अलीकडेच निघालेले वाण वापरावे. ते वापरत असताना ते वाण या रोगाला प्रतिकारक्षम आहे का ते बघावे.
सोयाबीन पिकाबरोबर आंतरपिके घ्यावीत. जशी विदर्भ मराठवाड्यामध्ये तूर हे आंतरपीक म्हणून घेतलं जातं, काही ठिकाणी मूगसुद्धा आंतरपीक घेतलं जातं. शेत तणमुक्त ठेवावं. शेतात या रोगाची झाडे दिसताच संबंधित झाड उपटून पुरून टाकावे. पिवळ्या मोजक रोगाचा प्रसार पांढरी माशीद्वारे होत असल्याने या किडीचं व्यवस्थापनासाठी आपण सीड ट्रीटमेंट ही महत्त्वाची आहे. ती सीड ट्रीटमेंट करावी. सीड ट्रीटमेंट करत असताना थायोमिथॅक्झामचा वापर करावा. जर तुम्ही ऑर्गॅनिक करत असाल किंवा रासायनिक जरी असाल तरी तुम्ही पेरणी झाल्यानंतर 35 दिवसांनी निंबोळी अर्कची फवारणी केली तरी चालेल. नंतर शेतामध्ये पिवळे चिकट सापळे लावावे, त्याच्यामुळं तिचा प्रचार प्रसार थांबतो, ती त्याला चिपकते आणि मरते. याला तुम्ही कंट्रोल करू शकता, संपूर्ण थांबू शकत नाही. हा येऊ नये म्हणून आपण काळजी घेऊ शकतो. आल्यानंतर त्याचा प्रादुर्भाव आपण जो जिथे प्रादुर्भाव झाला आहे तो उपटून बाकीच्यांवर प्रादुर्भाव होणार नाही अशी काळजी घेऊ शकतो. पांढरी माशी ही आपला दुश्मन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांढरी माशी या रोगाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये करते. म्हणून तुमच्या शेतामध्ये जर क्वचितच अशी झाडं असतील तर ते झाडं तुम्ही उपटून घ्या. पण बरेच शेतकरी झाडं उपटतात पण ते धुऱ्यावर टाकतात किंवा शेजाऱ्याच्या शेतात टाकतात. जर धुऱ्यावर टाकले तरी सुद्धा ती पांढरी माशी त्याच्यावर बसणार आहे आणि तुमचं बाकीचं क्षेत्र खराब करणार आहे. जर तुम्ही शेजाऱ्याच्या वावरात टाकले तर त्या बिचाऱ्याच्या शेतामध्ये प्रादुर्भाव होणार आहे आणि त्याच्या शेतामध्ये प्रादुर्भाव झाला तिथल्या सगळ्या व्हाईट फ्लाय तुमच्या शेतामध्ये सुद्धा येतात, परिणामी तुमचं शेत सुद्धा खराब होणार आहे. म्हणून ते जे झाड असतं संक्रमित झालेलं ते उपटायचं, जमीन खोदायची, जमिनीमध्ये पुरून टाकायचं, म्हणजे ते कुजून जातं. त्याच्यासोबत त्या झाडासोबत पांढऱ्या माशीचा संबंध आणि संपर्क येत नाही. पिवळे चिकट सापळे आपण लावले पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं की काय असतं, आपण फवारणी केली तर फवारणी केल्यानंतर काही तासात फवारणीचा हे असतं, नंतर मग परत वेगवेगळ्या शेतातून हिंडून फिरून ती पांढरी माशी येते. तर मग ती आली तर ती पिवळे चिकट सापळे जर असतील तर त्याला ती चिटकल्या जाते आणि ती सकिंग पेस्ट भणका आपण ज्याला म्हणतो ते सर्वच पिवळे चिकट सापळ्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो, ते आपण केलं पाहिजे. दुसरं म्हणजे याच्यावर जर स्प्रेइंग जर घ्यायची असेल तर सकिंग पेस्टसाठी आपल्याला स्प्रेइंग घ्यावं लागेल, पांढरी माशीसाठी स्प्रेइंग घ्यावं लागेल. तर स्प्रेइंग घेत असताना आपण ॲसिटॅमाप्राईड नावाचा जो घटक असतो तो बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रोडक्ट अवेलेबल आहेत, तर ते आपण फवारणी केली पाहिजे. BASFचं सॅपिना असेल, त्यानंतर सिंजेंटा कंपनीचं एकतारा असेल, असे विविध बाजारामध्ये आहेत, तर त्याची फवारणी आपण करू शकतो. पण तुम्हाला एकंदर मुद्दा लक्षात आलाय का? पहिले तुम्ही आयडेंटिफाय होणं गरजेचं आहे. तुम्ही ते ओळखल्यानंतर जर खूप कमी प्रमाणामध्ये प्रादुर्भाव असेल तर लगेच ते झाडं उपटून पुरून टाकणे हा त्याच्यातला सगळ्यात मोठा एक पर्याय आहे. तो रोग आला ना तर तो रोग आल्यानंतर आपण त्याला स्प्रेइंग करून ज्या झाडावर संक्रमण झाले त्या झाडं व्यवस्थित नाही करू शकत, पण त्या झाडांपासून बाकीचे झाडं प्रदूषित होणार नाहीत, त्या बाकीच्या झाडांवर प्रादुर्भाव होणार नाहीत, यासाठी आपण काळजी घेऊ शकतो. तर ती काळजी मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवले पाहिजे ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरला आम्हाला फॉलो करा. तसेच अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.